नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी बातमी. नक्की तुमच्यासाठी ती आनंदाची असणारी ही बातमी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पदवीधर असाल आणि रेल्वे भरती प्रक्रियेची तयारी करत असाल तर नक्कीच तुमच्या दृष्टीने एक आनंदाची बातमी आहे. एक नुकतीच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याच्या अगोदरच तुम्हाला पूर्वकल्पना देतोय. मोठी जाहिरात आहे, याही अगोदर मी या संदर्भातल्या जाहिराती तुमच्यासमोर सादर केलेल्या आहेत. अनेक विद्यार्थी यासाठी पात्र असणार आहेत. नक्कीच एक महत्त्वपूर्ण अशी तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आणि पात्रता अवघी पदवी असणार आहे. साधारणतः पगार जर बघितला पस्तीस हजार चारशे सुरुवातीला असणारा हा पगार आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने आपण अर्ज प्रक्रिया करू शकतो, वयोमर्यादा काय असणार आहेत, पद कोणतं असणार आहे, अर्ज प्रक्रिया आणि अभ्यासक्रम. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण हा चॅनल इथून पुढे सातत्यपूर्ण तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट देण्यासाठी आणि महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी खूप उपयुक्त असा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि सरत शेवटी आवडल्यानंतर लाईक जरूर करायचं आहे. तत्पूर्वी जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करताय तर तलाठी भरती प्रक्रियेसाठी अत्यंत उपयुक्त अशी बॅच Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय, अगदी टी सी एस पद्धतीने अध्यापन करण्याची शैली, महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम, आवश्यक ते संपूर्ण विषय, वैशिष्ट्य स्क्रीनवरती आहेत आणि अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. तर त्वरा करा, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा आणि बॅचशी संलग्न व्हा आणि तलाठी बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवा. पहा विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड विभाग नियंत्रक पद कोणतं आहे? विभाग नियंत्रक असणार हे पद साधारणतः तीनशे अडुसष्ट जागांची असणारी ही भरती. या थ्रू आपल्याला त्या गोष्टी दिसत आहेत. संपूर्ण भारतभर नोकरीचं ठिकाण असणारे, अर्ज करण्याची पद्धत प्रत्यक्षात ज्यावेळेस ऍप्लिकेशन फॉर्म स्टार्टअप होतील त्यावेळेस तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पीडीएफ थ्रू सांगितल्या जातील किंवा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याचा कालावधी इथं दिलेला आहे. तुम्ही पंधरा तारखेपासून या प्रक्रियेला समाविष्ट होऊ शकता. अगोदर मी तुम्हाला त्याची पूर्वकल्पना देतोय, त्यासाठी काय तुम्हाला आवश्यकता लागणार आहे, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला करणं गरजेचं आहे, कोण याच्यासाठी अप्लाय करू शकतो. आत्ता फक्त तयारी करायची आहे आणि पंधरा तारखेनंतर प्रत्यक्षात ऍप्लिकेशन करायला सुरुवात करायची आहे. आणि शेवटची तारीख आहे चौदा ऑक्टोबर, या दरम्यान तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. त्यानंतर मित्रांनो त्याचं आपण एज्युकेशन, शैक्षणिक पात्रता मी अगोदरच सांगितली आहे. Graduate degree for all recognized university institute, पदविका धारण असणं गरजेचं आहे. एज लिमिटेशन दिलेले, एज क्रायटेरिया दिलेला आहे, मिनिमम कमीत कमी वीस वर्ष, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष. यामध्ये सवलत दिलेली आहे. S T S S C S T साठी पाच वर्ष आणि ओबीसी साठी तीन वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे.
सेक्शन कंट्रोलर याचा असणारा सॅलरी असणारे पस्तीस हजार चारशे, लेवल सिक्स या पद्धतीने तुम्हाला त्याची सॅलरी भेटणार आहे. आता भरती प्रक्रिया, आता इथून पुढे ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या असतील, कशा पद्धतीने त्याची एक्झाम होणार आहे, ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे सीबीटी कशा प्रकारची असणार आहे, डॉक्युमेंट, हे टप्पे आहेत. पहिल्यांदा कॉम्प्युटर बेस्ड तुम्ही ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला या परीक्षेला सामोरं जावं लागेल. त्यानंतर document verification, medical examination, final merit list. यामध्ये मग तुम्हाला ट्रायल वन, ट्रायल टू याही पद्धतीने बऱ्याचशा रेल्वे एक्झाम घेतल्या जातात, त्या पद्धतीने तुम्हाला घेता येईल. त्यानंतर ओबीसी साठी एक्झामिनेशन फी असणारे पाचशे रुपये आणि एस सी एस टी साठी, जनरल आणि ओबीसी साठी पाचशे, S C S T, ex serviceman, P W B D female, transgender, minorities और ई ईबीसी साठी अडीचशे रुपये. साधारणतः पंधरा तारखेपर्यंत अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल आणि शेवटची तारीख आहे चौदा ऑक्टोबर. आता जी पेपरला आलेलं एक इंडिकेटिव्ह नोटीस आपल्यासमोर सादर करतोय, ज्या थ्रू आपल्याला इथून पुढे काय कारवाई करायची आहे, कोणती भरती प्रक्रिया आहे या संदर्भात माहिती मिळेल. बघा, Government of India, Ministry of Railways, mains paper Nagpur, बारा नऊ दोन हजार पंचवीसच्या ह्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली ही एक इंडिकेटिव्ह नोटीस बोर्ड आहे. Recruitment of various post of section controllers. यामध्ये opening date, application are invited from the eligible candidate for the post of section controller given in the table below. The last date submission application चौदा दहा दोन हजार पंचवीस इथं दिलेलं आहे. ओपनिंग डेट असणारे पंधरा नऊ, क्लोजिंग डेट असणारे चौदा दहा. यामध्ये साधारणतः से पे लेवल असणारे सिक्स, इनिशियल सुरुवातीचा पगार असणारे पस्तीस हजार चारशे, medical standard A two, age criteria मी आधीच सांगितलं आणि टेंटेटिव्ह वॅकन्सी तीनशे अडुसष्ट. बाकी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्यात. हे महत्वाचं आहे वेबसाईट. आता या वेबसाईट थ्रू तुम्हाला आपल्या देशभरातील जेवढी काही ठिकाणं आहेत, सेंटर्स आहेत, रेल्वे विभाग आहेत, या ठिकाणी तुम्हाला त्या वेबसाईट थ्रू सगळ्या गोष्टी मिळतील. यामध्ये मग अहमदाबाद असेल, गुवाहाटी असेल, प्रयागराज, अजमेर, जम्मू जम्मू श्रीनगर, रांची, कोलकाता. आता या ठिकाणी मुंबई आहे. मुंबई आपल्यासाठी महत्वाचं जवळचं असणारं विभाग, त्या त्याची वेबसाईट आहे. प्रत्यक्षात तुम्हाला जर माहिती अभ्यासायची असेल तर आर आर बीची जी वेबसाईट आहे यावरती जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी पाहू शकता. आत्ता सध्या फक्त त्याची काय दिलेली आहे, इंटिटिव्ह नोटीस जाहीर झालेली आहे. पुढे तुम्हाला प्रत्यक्षात या नोटिफिकेशनद्वारे ती माहिती पुरवली जाईल. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की सर आणखीन जाहिरात त्याच्यावरती दिसत नाहीये. मी तुम्हाला अगोदरच त्या कल्पना देतो. या इन इंटेक्टिव्ह नोटीसद्वारे तुम्हाला अगोदर पूर्वकल्पना दिली, या तारखेदरम्यान तुम्हाला या प्रोसेस सुरू होईल, यासाठी तुम्ही अलर्ट राहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ही अर्हता धारण असाल तर नक्की तुमच्यासाठी एक संधी उपलब्ध होणार आहे. अनेक विद्यार्थी आहेत जी रेल्वे विभाग आर आर बीची तयारी करतात, रेल्वे भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होण्यासाठी खूप अहोरात्र कष्ट घेत आहेत. नक्कीच संधी आलेली आहे. इथून मागेही मोठ्या मोठ्या जाहिराती संदर्भात मी तुम्हाला याच्या आधी अपडेट दिलेले आहेत. नक्कीच त्या विद्यार्थ्यांना ते लाभदायक फायदेशीर अशा ठरलेल्या आहेत. इथून पुढेही सातत्याने अशा काही अपडेट तुम्हाला या थ्रू मिळत राहतील. यासाठी चॅनल तुम्हाला खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि माहिती जर आवडली असं मनापासून वाटत असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तूर्तास जर चॅनलला नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करायचंय. थांबतो, पुन्हा भेटू पुढच्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.